Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
देवद येथील पुष्पनारायण सोसायटी मुंबई पुणे एक्सप्रेसजवळ भारतामध्ये बंदी असलेला मांगूर जातीच्या मासे सुमारे 500 किलो आढळून आले आहेत. खांदेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे यांच्या टीमने कारवाई केली आहे व सोबत मत्स्य विभागाचे अधिकारी यांनाही पाचारण केले. मांगूर जातीचा मासा खाल्ल्याने कर्करोग होतो अशा नागरिकांना घातक असणाऱ्या 550 किलो मंगरूळ माशाचे खांदेश्वर पोलिसांनी नष्ट केले आहे. यामध्ये संबंधित आरोपी ताब्यात घेऊन पुढील तपास चालू केला आहे.
नाही येत तसं.
जास्त विजन लावले.
आमच्या झोन 2चे DCP Pankaj Jane साहेब यांना ह्या मंगूर माशाबद्दलची माहिती मिळाली होती. त्यांनी आम्हाला बोलून सदर माहितीची खातरजमा करायला सांगितली. त्यानुसार आम्ही ही कारवाई या गावात केलेली आहे. पनवेल तालुक्यामधील देवद ही ग्रामपंचायत आहे. ह्या ग्रामपंचायतच्या हद्दीमध्ये एका निर्जन ठिकाणी, एका जंगलच्या भागामध्ये ज्या जागेचे मालक भालचंद्र गोडबोले आहेत, त्या इसमांनी अब्दुल गाजी यांना ही जागा भाड्याने दिली होती. सदर ठिकाणी ते मंगूर नावाचा मासा, जो मासा की त्याला सरकारने त्याच्यावरती बॅन आणलेला आहे, जो मासा खाल्ल्याने माणसाला कॅन्सर होऊ शकतो, अशा प्रकारचा मासा तो विक्रीसाठी इथं आणत होता आणि इथून तो आपल्या इथं लोकल मार्केटला विकत होता. अशी बातमी जेव्हा आम्हाला मिळाली तेव्हा आम्ही सदरची बातमी ही आम्ही खात्री करण्यासाठी खात्री करून घेतली. त्यानंतर मत्स्य विभागाला त्याबद्दलची आम्ही कल्पना दिली. त्या लोकांची टीम आम्ही संगती घेऊन आलो आणि ती टीम आणि आम्ही अशी मिळून आज रोजी आम्ही ही कारवाई केलेली आहे.
कारवाई करताना आम्हाला जवळजवळ 550 किलो हा मंगूर नावाचा मासा भेटलेला आहे. तो मासा आम्ही जप्त करून त्याची इथेच संबंधित विभागाच्या मार्फतीने त्या माशांची आम्ही विल्हेवाट लावून टाकलेली आहे. लोकांना हीच विनंती आहे की लोकांनी असे मासे जे बॅन आहेत ते मासे खरं लोकांनी खाऊ नये, ज्याच्यामुळे आपल्या आरोग्यास ते हानिकारक आहेत, अशी लोकांना विनंती आहे.
सर, काय कारवाई करणार ह्याच्याबरोबर? अजून काय काय, किती, कुठे कुठे याचा असेल, याचा काय सुराग लागला आहे का आपल्या ह्यांच्या बाबतीत?
आता हा मासा ॲक्च्युली कुठून आलेला आहे त्याचा आम्ही शोध घेणार आहोत. तसं मत्स्य विभागाकडून जी आम्हाला खबर दिली जाईल त्यानुसार आम्ही गुन्हा दाखल करून पुढील कारवाई आम्ही करणार आहोत. याच्यामध्ये आम्हाला अब्दुल रज्जाक हे जे भेटले आहेत, मालक आहेत ते आणि त्याबरोबर जे 4 कामगार आहेत, असे टोटल 5 आरोपी आता आम्ही इथे सदर ठिकाणी भेटलेले आहेत. त्यांची आम्ही पुढची कारवाई करत आहोत.
पुढे नागरिकांनी खावं की नाही खावं, आपण काय सांगू शकाल?
हा जो मासा आहे तो आफ्रिकन कॅटफिश म्हणून किंवा थाई मागूर म्हणून ओळखला जातो. त्याची आपल्याकडे 2000 नुसार, इसवी सन नाही, 2000 साली त्याला NGT राष्ट्रीय हरित लवाद यांनी बॅन केलेला आहे तो मासा, की बाबा हा कल्चर करू नये, याचं कल्चर, कन्झम्पशन आणि विक्री हे सगळं बॅन आहे. तर त्यासाठी आम्ही सगळीकडे प्रयत्न चालू असतात आमचे की बाबा कोणी तक्रार केली तर आम्ही तिथे जाऊन तो साठा नष्ट करतो. आता ह्या माशाचं आपल्याला तब्येतीसाठी काय परिणाम होतो, तर ह्याच्यामध्ये ATC आहे, त्याच्यामुळे आपल्याला कॅन्सरचा धोका आणि ह्या कॅन्सर आपल्याला माहिती आहे किती हानिकारक आहे, त्याच्यामुळे आपण हा मासा खाणे टाळावे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर हा मासा आपल्या नदीमध्ये किंवा समुद्रामध्ये गेला तर तिकडचे जे मासे किंवा तिकडची जी छोटी इकोसिस्टीम आहे तो ती नष्ट करून टाकेल आणि स्वतःचं राज्य करून बसेल. हा मासा आपल्याकडे जास्त खात जात नाही, नॉर्थ ईस्टकडे जास्त खाल्ला जातो, त्यालाही लोक प्रेफर करतात. जेव्हा विक्रीसाठी उपलब्ध असतो बाजारात तेव्हा पण आम्ही लोकांना त्या विक्री करतात त्यांना पण सांगतो. पण ही खूप मोठी साखळी आहे की बाबा कल्चर दुसरीकडे केलं जातं, तिकडून मग असं आणत आणत इथपर्यंत आला जातो. तर आम्ही त्यांना पण आवाहन करतो की ह्या प्रजातीचे मासे तुम्ही विकू नका, हे विकल्याने लोकांना हानी पोहोचू शकते त्यांच्या. हा मासा आहे, हा काहीही खातो, म्हणजे तुम्ही त्याला काही द्या, पोल्ट्री वेस्ट किंवा काही, त्याची प्रोडक्शन कॉस्ट पण खूप कमी आहे, त्याच्यामुळे कल्चर करणाऱ्यांना पण तो फायदेशीर ठरतो आणि तो उत्पन्न जास्त मिळवून देतो. तुम्ही कशासोबत त्याला द्या की त्याला असं खाद्य जसं लागतं तसं त्याला द्यायची गरज लागत नाही. तो काही आणतो म्हणजे त्याला तुम्ही काही द्या, कोंबडी द्या, मेलेली कोंबडी द्या, तो पण ते खाणार. ते स्पॉट असतात, ते ग्रेइश कलरमध्ये असतो आणि त्याच्यावर छोटे छोटे स्पॉट असतात. आणि एअर ब्रिदिंग कॅटफिश आहे तो. त्याला तुम्ही बाहेर काढलं 3-4 तास तो पाण्याच्या बाहेर राहू शकतो, हवेवर पण जगू शकतो तो 3-4 तासांसाठी.
एक मिनिट. हां मॅडम, बोला.
आता हा मासा जो मार्केटमध्ये विकला जातो त्यांच्यावर पण आता आम्ही कारवाई चालू करणार आहोत, कारण काय सगळीकडे खूप पसरत चाललेलं आहे याचं जाळं, तर ते कुठेतरी थांबणं आवश्यक आहे. तर ते आता आम्ही ती कारवाई योजलेली आहे आणि आम्ही त्याप्रमाणे ते कारवाई करणार आहोत.
मॅडम, हा जो आता मासा आपण जो
वय
दिवसाचा असेल
म्हणजे वाढणं, साधारण 3.5-4 महिन्याचा मासा असेल.
हां, त्याची वाढ
हां, त्याचं आता वजन 2-3 किलोपर्यंत आहे तो मासा.
आणि पूर्ण किती आतापर्यंत आपल्याला हे मासे मिळाले किलोचे टोटल?
आता हे 550 किलो आपण इकडे आज हे केलेलं आहे. पण आपण यायच्या आधी पण यांनी विक्री केली होती माशांची.
ओके.
ती साधारण इथे त्यांनी 7-8 दिवसामध्ये जवळजवळ 2200 किलो मासे विकलेले आहेत.
Okay, thank you.